सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 12 सुटला. आणि 12 मध्ये कोण कुठं कसं पळतंय लक्ष द्या. लढत चालवली. जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान, पेडगावकरांचं मैदान. या मैदानातला गाडी क्रमांक 12 पळतोय.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली होती.
अतिशय सुंदर.
प्रशांत ड्रायव्हरने, त्याबद्दल राही अतुल केंजळे यांच्याकडून देखील या ठिकाणी प्रशांतसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे.
द्या निकाल द्या. हा 12 साठी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगचा आधार घेतला जातोय. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून या. चला माग 13 वेळा.
ऐका, मेन रोड वरती या ठिकाणी ज्यांच्या गाड्या लावलेल्या आहेत, कृपया विनंती आपल्याला फोर व्हीलर पाठीमागे मेन रोडवरती लावलेले. ऐका, पाठीमागे RTO आणि प्रशासकीय अधिकारी सगळे उपस्थित आहेत. सातारपासून या ठिकाणी अधिकारी सगळे आलेले आहेत. मैदानामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सगळा लोटलेला आहे. आपण आपल्या गाड्या मेन रोडती मागे लावलेल्या आहेत. कृपया विनंती आपल्याला मागल्या गाड्या काढून घ्या.
13 वेळा 13 मध्ये एकला सोन्या आणि बादल.